अमरावतीच्या सावंगी मगणापूर गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पिण्याचे पाणी मिळत नसल्या कारणाने गावकऱ्यांनी गावाच्या वेशीजवळ ठिय्या आंदोलन पुकारले.
सध्याच्या परिस्थितीत गावात पाणी असूनसुद्धा हे म्हणजे स्वतःच्या द्वेषेनं करते, कसा द्वेषेनं करते ते आम्हाला माहिती नाही. पण जुरारका पठाण उपसरपंच, सरपंच शालू सूर्यवंशी, अजून जे बाकीचे सदस्य आहे ते सदस्यगण आमच्या वार्डातले सुद्धा सदस्य आहे. आमच्या वार्डातून तीन सदस्य निवडून आलेले आहे, तरी त्याच्यावर त्यांना बोला बोलायची मुबलक नाही. तिथं त्यांना म्हणजे ठराव देऊन द्या, तुम्ही मोकळे व्हा. त्यामुळे आमच्या पाण्याची समस्या आमच्या इथं अत्यंत गंभीर आहे. तीस दिवस झाले, आजचा तीसवाच्या वरचे दिवस झाले, आमच्या गावात पाण्याचा थेंब नाही आहे. फक्त वार्ड क्रमांक एकमध्ये, वार्ड क्रमांक दोन आणि वार्ड क्रमांक तीनमध्ये पाण्याचा पुरवठा सुरळीत सुरू आहे. पण एक वार्ड क्रमांक एकमध्ये नव्वद टक्के बौद्ध लोकं राहतात, त्यांचा पाण्याचा पुरवठा का बंद आहे? ह्या सरकारला आम्ही ज्या विचारला असतात ते उडवउडीचे उत्तर देतात.
जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका घेतली आहे. यावर प्रतिक्रिया देताना सरपंच उपसरपंचांनी गावकऱ्यांनी केलेले सर्व आरोप चुकीचे असल्याचं म्हटलंय.
हे त्यांचे जे आरोप आहे हे सगळे खोटे आहे. असं आम्ही कोणताही प्रकार गावात होऊ देत नाही. पाण्याचा जे प्रश्न आहे त्यांना त्या रोजी पाईपलाईन जाऊन पा आठ साडेआठ वाजता ते बायानं तोडताड केली. पाईपलाईन तोडल्यानंतर आम्ही एक मला फोन आला का बाया बाबा तिकडे तोडताड करून राहिला, तर मी चपराशाला सांगितलं का तू तिथं जाऊन पाय काय होऊन राहिला. तो चपराशानं सांगितलं का इथं लय बाया तोडताड. चपराशानं त्यांच्यासंग चर्चा केली. चर्चा करून त्या बायानं म्हटलं का तुम्ही कसे काय आले, आजपर्यंत तुमचा टोन नाही दिसला, आज कसा दिसला.
वीस पंचवीस दिवस झाले बंद आहेत हे. त्याच्यामुळे आता आम्ही त्या दिवशी मिटिंग झाली एकतीस तारखेला, तर आम्ही तिथं ठाण्यातनी रिपोर्ट दिला. अजून जिकडे तिकडे पोचवले आम्ही रिपोर्ट. आज काम सुरू करणार आहे.
आता संपूर्ण प्रशासन यानंतर खडबडून जागं झालंय. गावात वरिष्ठ कर्मचारी आणि प्रशासकीय अधिकारी सुद्धा दाखल झाले आहेत.
सावंगी मगरापूर येथे पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून एका विशिष्ट वस्तीला पाणी पुरवठा होत नसल्याची तक्रार प्राप्त झाली. हे अत्यंत चुकीची गोष्ट असून तात्काळ पाणी पुरवठा सुरळीत करण्याबाबत संबंधित पाणीपुरवठा विभाग व बी डी ओंना निर्देश दिलेले आहेत. आणि ही घटना ज्यांच्यामुळं घडली, जे कोणी दोषी असतील, कारण वैयक्तिक आकासापोटी किंवा स्थानिक राजकारणाच्यामुळं कुणालाही पाणी पुरवठ्यापासून वंचित ठेवता येत नाही. पिण्याचं पाणी हा महत्त्वाचा व जीवनावश्यक अधिकार आहे. त्यामुळं या संदर्भात जे दोषी असतील त्यांच्यावर सुद्धा चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यासंदर्भात निर्देश दिलेले आहेत. पाणी पुरवठा तात्काळ सुरू करणं शक्य नसेल तर तिथे टँकरद्वारे पाणी पुरवठा देणं देऊन पाण्याची गरज तात्काळ भागविण्याकरिता संबंधितांना निर्देश दिलेले आहेत.
आमच्या मागण्या पाण्याच्या मागण्या, पाण्याच्या नळासाठी, पाण्यासाठीच मागण्या आहे आमच्या.
काय समस्या, काय झालं नेमकं?
आमच्या गावामध्ये आता अठ्ठावीस दिवस झाले नळच नाही आहे, बंदच करून टाकली आहे, पाणीच नाही येत आहे आमच्या गावात. तिकडे दोन बाकी गावात पाणी सोडते, तर आमच्याच इकडे एक नंबर वार्डातच पाणी नाही सोडत आहे.
सध्या गावात पाईपलाईनचं काम सुरू आहे, तर आंदोलनही सुरू असल्याचं चित्र आहे.